नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी सर्वांनाच आवडणारा पदार्थ चिकाच्या दुधापासून खरवस बनवतोय. तर हा चिकाच्या दुधापासून बनवलेला खरवस अगदी तोंडात टाकताच विरघळतो, मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वाटीने पाहिलं तर साधारण सव्वा तीन वाटी एवढं हे चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि लिटरमध्ये जर आपण पाहिलं तर हे सातशे पन्नास एम एल एवढं चिकाचं दूध घेतलेलं आहे. आता चिकाचं दूध बघा दिसायला थोडंसं पिवळसर असतं आणि आपल्या नेहमीच्या दुधापेक्षा थोडंसं घट्टसर असतं. तर हे चिकाचं दूध गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर पहिल्या दिवशीचं जे आपण दूध काढतो त्याला चिकाचं दूध म्हणतात. तर इथे साधारण सव्वा तीन वाटी एवढं दूध होतं आपलं. त्यासाठी इथे मी एक वाटी एवढा चिरून घेतलेला सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात पाव किलो हा गूळ आहे. इथे मी चार हिरवी वेलची घेतलेली आहे, त्यासोबतच अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. कुठल्याही गुळाच्या पदार्थामध्ये आपण बडीशेप आणि वेलची एकत्र वाटून जर टाकली तर त्या पदार्थाची चव जी आहे ते अजून छान खुलून येते. त्यामुळे इथे मी वेलची आणि बडीशेप अशा पद्धतीने हे वाटून घेतली. तर वाटून घेतलेली बडीशेप आपल्याला ह्या चिकाच्या दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. वेलची आणि बडीशेपची पूड आपण चिकाच्या दुधात टाकल्यानंतर ही छान मिक्स करून घ्यायची. साधारण दोन मिनिटांसाठी इथे मी सतत हलवत ही मिक्स करून घेतलेली आहे. इथे मी हा जो गूळ आहे तो चिरून घेतलेला असल्यामुळे तो विरघळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. जर किसून घेतला तर पटकन विरघळला जातो, पण इथे मी चिरून घेतलेला आहे त्यामुळे हे छान मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे गूळसुद्धा छान विरघळला जातो आणि बडीशेप आणि वेलचीची जी आपण पूड टाकलेली आहे त्याचासुद्धा छान असा स्वाद ह्या चिकाच्या दुधामध्ये उतरला जातो. आता आपल्याला हे चिकाचं दूध गाळून घ्यायचे. आपण ह्यामध्ये गूळ वापरलेला आहे. गुळामध्ये जो काडी कचरा खडा वगैरे असेल तो सुद्धा निघून जातो आणि वेलची पूड जाडसर असेल ती सुद्धा निघली जाते. आता आपल्याला खरवस शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी कढईमध्ये पाणी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतला. हा चिकाच्या दुधाचा डबा ठेवून घेतलेला आहे. आता ह्या डब्याला इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे. डब्याला झाकण लावल्यानंतर आपल्याला कढईवर सुद्धा झाकण ठेवून घ्यायचंय अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी हा खरवस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारण चाळीस मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून घेऊया आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण हाताने चेक केलं तर ते आपल्या हाताला कठीण असं लागतं, म्हणजेच आपला खरवस शिजला गेलाय. तरीसुद्धा आपण टूथपिक घालून जर चेक केलं तर टूथपिक छान क्लीन आली, म्हणजेच आपला खरवस मस्त असा शिजला गेलाय. आता हे खरवस आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर साधारण अर्ध्या तासासाठी मी असाच थंड होण्यासाठी ठेवला आणि पुन्हा अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता.
साधारण एक तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला खरवस तयार झालेला आहे. आता आपल्याला खरवसाच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सातशे पन्नास एम एल दुधासाठी पाव किलो एवढा गूळ वापरलेला आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण साखर टाकून बनवलेल्या खरवसापेक्षा गूळ टाकून बनवलेला खरवस चवीला अतिशय छान लागतो. तर इथे मी खरवसाच्या अशा ह्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये ह्या वड्या पाडून घेऊ शकता. मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार खरवस तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी ह्या खरवसाला जाळी पडलेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतो असा हा खरवस तयार झालेला आहे. तर मंडळी, ह्या पद्धतीने गूळ घालून चिकाच्या दुधापासून मऊ लुसलुशीत जाळीदार खरवस घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.